हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. कधीतरी स्वयंपाक करायचा फार कंटाळा आलेला असतो, त्यावेळेस आपण फक्त डाळ भात लावून मोकळ्या होतो. पण मग अशा वेळेला तोंडी लावण्यासाठी काय असा प्रश्न पडतो. त्यासाठी अगदी फार जास्त तामझाम न करता परफेक्ट अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची, अगदी क्रिस्पी पण बिलकुल तेलकट नसलेली. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धी गड्डी इतकी कोथिंबीर घेतली आहे. मिक्सिंग जारमध्ये मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे दहा ते बारा, लसणाच्या पाकळ्या पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि जिरे. आता हे छान बारीक वाटून घेऊया. आता हे वाटलेलं सगळं मिश्रण बारीक चिरून घेतलेल्या कोथिंबीरीमध्ये आपण घालून घेऊया. आता यामध्ये एक चमचा इतका ओवा छान हातावर चोळून आपण यात घालून घेऊया. त्यानंतर जवळपास आपल्याला दोन कप इतकं डाळीचं पीठ यात घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ. यामध्ये आपण अधिक जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी सिंपल, साधे पण तरीही चविष्ट असे हे कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहोत. इथे पाव चमचा इतकी हळद, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी करून छान याचा डो तयार करून घेऊया. आपल्याला हा डो खूप जास्त घट्ट न ठेवता अगदी थोडा सॉफ्ट असा ठेवायचा आहे. आता या पिठाला आपण असा सिलेंडर शेप देऊन छान वाफवून घेऊया. इथे मी एका चाळणीवरती छानपैकी तेल लावलं आहे. आता स्टीमरमध्ये ही चाळणी ठेवून आपण ह्या वड्या स्टीम करून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटात या छान स्टीम होतात. अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. कुठल्याही प्रकारचा तामझाम न करता अगदी साध्या पद्धतीने ही कोथिंबीर वडी बनवायची आहे. इथे आपली वडी तयार आहे. आता आपण ते अशा प्रकारे छान कट करून घेऊया आणि ह्या सगळ्या वड्या आपण शालो फ्राय करून घेऊ. इथे आपण सगळ्या वड्या कट करून छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूनी शालो फ्राय करून घेऊया. आणि आता आपल्या सगळ्या वड्या तयार आहेत, सर्व करूया. तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी दिसत आहेत या वड्या आणि ह्या अजिबात तेलकट नाही आहे. खूप सुंदर लागतात, वरतून क्रिस्पी आणि आतनं अगदी सॉफ्ट. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच साध्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.